देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या सातपूर एमआयडीसीतील ज्योती स्ट्रक्चर प्लांट नंबर दोन कंपनीमध्ये आग. कंपनीतील काही प्लॅस्टिकच्या टाक्या आगीत भस्मसात. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. अग्निशामक दलासोबत सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी देखील घटनास्थळी रवाना. आग कशाने लागली याबाबत अद्याप कारण स्पष्ट नाही. अग्निशमन दलाचे अधिकारी यांनी अधिक माहिती दिली. कंपनी मॅनेजर यांनी देखील अधिक माहिती दिली.
काय तुमचं?
अ, विजय मुसळे, लीडिंग फायरमन विजय मुसळे.
सर, काय काय या ठिकाणी आग लागलेली, काय सांगणार तुम्ही?
अ, आम्हाला दोन वाजून वीस मिनिटांनी दिनेश आयरे म्हणून यांचा फोन आला अ, की ज्योती स्ट्रक्चर प्लांट दोनला आग लागलेली आहे, तर तुमची मदत पाठवा. तर आम्ही घटनास्थळी आलो असता आग मोठ्या प्रमाणात होती. अ, मग अ, शिंगाडा तलावचा बंब बोलवला, सिडकोचा बंब बोलवला, एम I D सीचे बंब बोलवून आग आटोपण्यात आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहे.
या ठिकाणी काही जीवितहानी वगैरे झाली का?
अ, जीवितहानी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये, पण मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः किती नुकसान झालं असेल काही?
अ, तीन ते चार लाखाच्या पुढे नुकसान झालेलं आहे अंदाजे.
आपण किती कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत?
अ, पंधरा ते वीस.
Okay, thank.
Limited plant दोन आहे हा एक नंबर प्लांट चालू आहे तिकडे आमचा. आग लागल्या तर त्याचं इन्व्हेस्टिगेशन करतोय, पण हा प्लांट सध्या मेंटेनन्स मध्ये चालू आहे. या टँक स्क्रॅप होत्या, स्क्रॅपसाठीच बाहेर काढल्या होत्या. ते इथं आता एक कामगार काम करताय गवत काढण्याचं वगैरे, कदाचित काय बिडी बिडी पेटली काय माहित नाही, त्याचं इन्व्हेस्टिगेशन करू. पण या टँक स्क्रॅप टँक आहे, स्क्रॅप होत्या, या आम्ही ऍसिड स्टोरेजसाठी वापरत होतो. या पीव्हीसी टँक, एस डी पीचा टँक असतो तिने पेट घेतली. बाजूच्या दोन्ही टँक एम एस आहेत, त्याला काही आग लागली नाही कारण त्या एम एस सी आहेत. पण पीव्हीसी होती खालून वरून चारी बाजूने होती, त्यामुळे तिने आग लवकर पेटली, पकडली.
ॲसिडच्या टँक होत्या खाली, का सांगा?
ऍसिडच्या टँक नव्हत्या त्या, म्हणजे ऍसिड आम्ही त्याच्यामध्ये ठेवत होतो, पण आता गेले सात वर्ष कंपनी बंद आहे, त्यामुळे ती आम्ही मेंटेनन्ससाठी आता चालू करायचं आम्हाला एक दोन मे पासून, म्हणून आम्ही मेंटेनन्सचं काम चालू आहे.
पण गेल्या दोन तासापासून ती आग लागलेली होती, तुम्ही लवकर फायर ब्रिगेडला का बोलवलं नाही तात्काळ?
साधारण एक एक तास बोलवलं आम्ही. पहिला आम्ही त्या प्लांटला होतो, आम्हाला निरोपाला आग लागली, मग आम्ही तो पण मी स्वतःहून पोलीस स्टेशनला फोन केला, मी फायर ब्रिगेडला फोन केला की तुम्ही ताबडतोब या, ते आले ते आता.
यावेळी मोठ्या संख्येने बघ्यांची गर्दी देखील या ठिकाणी जमली होती. तर चार ते पाच बंब या ठिकाणी आले होते. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.